नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे सांबारचा मसाला बनवते आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली होती आणि त्यामध्ये एक वाटी धने घालून घेतलेले आणि एकसारखे हलवत आपल्याला धने इथे भाजून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत बघा. आणि मी इथे गावरान धने घेतलेले आहेत. बघा, इथे आता आपले 1-2-3 मिनिट आपण धने भाजून घेतलेले आहे. एकसारखे हलवत आपल्याला धने व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला पोह्याच्या चमच्याने 2 चमचे हरभरा डाळ घ्यायची आणि अर्धासा मिनिट आपल्याला एकसारखं हलवत लो फ्लेमवरती थोडीशी परतून घ्यायची आहे. बघा, इथे थोडीशीच परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला त्याच चमच्याने 2 चमचे उडीद डाळ घ्यायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर अशी एकसारखं हलवत परतून घ्यायची आहे. हलवत राहायचं आहे एकसारखं. त्यानंतर आपल्याला 2 चमचे तूर डाळ घ्यायची आहे आणि हे सर्व आता मिक्स करून 1-2 मिनिट आपल्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. एकसारखं हलवतच आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व बाजूने डाळ व्यवस्थित भाजल्या जाते. बघा, थोडासा कलर आता आपला इथे चेंज व्हायला लागलेला आहे आणि एकसारखं हलवतच आपण आता हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला इथे तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळ पूर्ण मिक्स करून आपल्याला पुन्हा 1-2 मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे सर्व डाळी मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. तांदूळ आणि सर्व डाळी इथे एका कापडाने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत, नंतरच भाजलेल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा आपल्याला इथे मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरीसुद्धा एखाद मिनिटभर आपल्याला अशी कमी गॅसवरतीच व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. बघा, इथे आता सर्व जिन्नस आपले हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे. बघा, एकसारखं हलवतच आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत. मेथी दाणे आणि मोहरी आपल्याला शेवटीच घालायचे आहे, कारण मेथी दाणे लवकर करपतात, त्यासाठी आपल्याला शेवटीच अगदी अर्धासा मिनिट आपल्याला मेथी दाणे इथं परतून घ्यायचे, व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
आणि बघा इथे आता डाळी आणि सर्व आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे ना, एका कापडावरती आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. बघा आता सर्व आपल्याला कापडावरती व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते थंड होईल. बघा इथे या पद्धतीने मी सर्व आता व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत आणि जिरेसुद्धा आपल्याला अगदी अर्धासा मिनिट थोडेसे मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये 1 चमचा काळी मिरे घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला आता दोन्ही मिक्स करून असं एखादं मिनिटभर आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं खोबरं घातलेले आहे, 8-10 काप खोबऱ्याचे घातलेले आहेत छोटे छोटे. आणि हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही या पद्धतीने जर केलं तर व्यवस्थित आपला असा सांबर मसाला तयार होतो. तर बघा इथे हे 1-2 मिनिट आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बघा इथे जिरे आणि ह्याचा वास व्यवस्थित यायला लागलेला आहे आणि जिरे थोडेसे फुललेले आहेत. तर आता आपल्याला हे परत काढून घ्यायचं आहे. तर हे आता आपण कापडावरील जे डाळ वगैरे काढलेलं आहे त्यावरती आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा थंड होण्यासाठी थोडंसं ठेवायचं आहे बाजूला. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर इथे मी फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे आणि 15 ते 20 मिरच्या आपल्याला इथे घालून घ्यायच्या आहेत. बघा इथे मी 20 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला हे सुद्धा मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित आता भाजून घ्यायचे आहे. कढीपत्ता आपला चांगला कडक होईपर्यंत, मिरच्यासुद्धा आपल्याला कडक होईपर्यंत, त्यातलं जे मॉइश्चर असतं ते जाईपर्यंत आपल्याला 1-2 मिनिट असं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे कढीपत्ता आपला आता व्यवस्थित असा कडक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आता आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. तर बघा इथे मी अर्धासा चमचा हिंग घातलेला आहे आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. तर बघा इथे गॅस बंद करूनच आपल्याला हे घालायचं आहे. जर गॅस चालू राहिला तर हळद जळण्याची शक्यता असते, त्यामुळे पटकन आपल्याला हे लगेचच घालून आणि थोडंसं हलवून आपल्याला काढून घ्यायचं आहे. धन्यावरती मी इथे काढून घेतलेले आहे ताटामध्ये. तर बघा इथे मी हिंग पावडर घातलेली आहे. तुम्ही इथे खडा हिंग घातला तरी चालेल. आपल्याला हिंग असा खडा हिंग जर असेल तर कुटून आणि मग घालायचा आहे. त्यानंतर बघा सर्व मिश्रण आपलं म्हणजे डाळी वगैरे सर्व आता थंड झालेले आहेत. तर त्या कापडावरच्या डाळी आपण ताटामध्ये आता काढून घ्यायच्या आहेत.
बघा, आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे सर्व आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आणि आता आपलं हे सर्व थंडही झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, सर्व आता मी इथे मिक्सरच्या जारला घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, तर इथे आता आपलं हे वाटून झालेलं आहे. बघा, या पद्धतीने असा मसाला तयार होतो. खूप छान सुवासही सुटलेला आहे. बघा, आणि त्यानंतर आता आपल्याला म्हणजे व्यवस्थित जाड किंवा बारीक आहे बघून घ्यायचं आहे एकदा. आणि जर जाड असेल तर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे आता चाळून घेते आहे. तर बघा, अशी मी चाळण घेऊन त्यामध्ये सर्व मसाला घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे कुठेही थोडंफार जाड वगैरे राहिलं असेल तर आपण ते बाजूला काढून घेऊ शकतो आणि पुन्हा आपल्याला मिक्सरला वाटून घेऊ शकतो. तर बघा, इथे थोडंसं जाड राहिलेलं आहे अगदी. आता हे आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपलं पुन्हा एकदा मी ते राहिलेलं सर्व वाटून घेतलेलं आहे आणि पुन्हा परत एकदा मी चाळून घेते आहे. बघा, इथे आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर हा सर्व मसाला मी बनवला आहे तो सर्व अचूक प्रमाणामध्ये आहे, व्यवस्थित अगदी प्रमाण आहे आणि 6 महिने पुरतो एवढा हा मसाला झालेला आहे किंवा 6 महिने टिकतोसुद्धा. तर नक्की ट्राय करा आणि जर केल्यानंतर सांगा कमेंटमध्ये की मसाला कसा झाला आहे म्हणून. बघा, या पद्धतीने आता इथे आपला हा मसाला झालेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एका कोरड्या आणि स्वच्छ बरणीमध्ये आपल्याला हा स्टोअर करून ठेवायचा आहे. बघा, सर्व मसाला मी इथे आता बरणीमध्ये भरून घेते आहे. इथं हवाबंद बरणीमध्ये आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचा आहे.
आणि आपण आठवड्यामध्ये 1 किंवा 2 वेळेला जरी सांबार बनवला तरी 5 ते 6 महिने इतका आपल्याला हा मसाला व्यवस्थित पुरतो आणि 6 महिने टिकतोसुद्धाही. तर नक्की ट्राय करा. बघा या पद्धतीने इथे आपला हा मसाला मी आता सर्व बरणीमध्ये भरून घेते. इथे प्रमाण मी एकदम व्यवस्थित घेतलेलं आहे. याच प्रमाणात जर केला तर खूप छान मसाला तयार होतो. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. बघा इथे सर्व मसाला मी आता बरणीमध्ये भरून घेते. बघा इथे सर्व मसाला मी बरणीमध्ये भरून घेतला आहे आणि बघा किती सुंदर मसाला इथे तयार झालेला आहे आणि सुवासही खूप छान येतो. बघा तर बघा इथे हवाबंद बरणीमध्ये आपल्याला आता स्टोअर करून ठेवायचा आहे. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.